नशीब ऑनलाईन न येता पहिल्यांदा आले, अ, प्रत्यक्ष. मुख्यमंत्री असताना आले नाहीत, परंतु आता ते आलेत आणि खरं म्हणजे अम, तक्रारीचा पाढा वाचण्यासाठी आलेले आहेत. मी एवढंच सांगेन की महाविकास आघाडी नाही, ही महाकन्फ्यूज आघाडी आहे. ते एवढं एवढं कन्फ्युजन आहे की कोण काय बोलतंय त्यांचं त्यांना समजत नाही, कोणाचा पायपूस कोणामध्ये नाही आहे. त्यामुळे अ, ही महाकन्फ्यूज आघाडी एकत्र आलेली आहे आणि राज्य सरकार जे ज्या पद्धतीने आज काम करत आहे, शेतकऱ्यांना जी काही भरीव मदत दिली त्यामुळे देखील त्यांच्या पायाखालची जब वाळू सरकलेली आहे. लोकसभा आणि विधानसभेमधला जो काही विजय पाहिला त्यांनी, आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुतीने केलेलं काम याच्या कामाची पोचपावती जनता दिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे समोर पराभव दिसू लागलेला आहे आणि म्हणूनच या त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. आणि जेव्हा पराभूत समोर दिसू लागतो त्यावेळेस मग अशा प्रकारच्या तक्रारी माणसं सुरू करतात.